नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कनिष्ठ लिपिकच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्याबद्दल हे अपडेट असणार आहे. तर यामध्ये जी पात्रता काय आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे तुमचा आणि वेतन श्रेणी याबद्दल सर्व डिटेलमध्ये बघूया. ओके, तर जर तुम्ही त्यासोबतच जर सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल, ज्या एक्झाम्स आहे, तर तुम्हाला माहिती आहे की जो सिलेबस आहे तो कॉमनली डिझाईन करण्यात आलेला आहे. तर त्याच प्रकारे ही बॅचसुद्धा ऑल इन ऑल एक वन जी आहे, ऑल इन वन जी बॅच आहे ती डिझाईन करण्यात आलेली आहे. तर यासाठी जो तुमचा सिलेबस असणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये तुम्हाला लेटेस्ट पॅटर्ननुसार जो टी सी एस आणि I B P एसचा आहे जो डिसेंबरपर्यंत आहे, त्यानंतरचा जो पुढचा अपडेट आहे ते तर आपल्याला कळणारच आहे. तर त्याद्वारे इथे टीचिंग केलं जाणार आहे आणि तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या पी डी एफ स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिल्या जाणार आहेत. तर सर्वात इम्पॉर्टंट यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे आणि यासाठी जी फीज आहे ती आहे नऊशे नव्याण्णव वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर याबद्दल काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two. ठीक आहे, आणि जे आपला ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ते डाउनलोड करायचं आहे. तुम्हाला या बॅचमध्ये सुद्धा टेस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि तुम्हाला स्पेसिफिक टेस्टच फक्त द्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला कोर्स अवेलेबल आहे. तर तुम्हाला जे आपलं ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि त्याद्वारे जे कोर्सेस आहेत तो जे फक्त क्वेश्चन्सचा कोर्सेस असेल तर तो तुम्हाला बाय करायचा आहे. ठीक आहे, तर त्यानंतर जे अपडेट आहे ते बघूया. तर इथे बघा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची सरळ सेवा भरती आहे. तर ही जी कनिष्ठ अभियंता अभियंता स्थापत्य, यांत्रिकी, त्यानंतर लेखा अधिकारी, सहाय्यक लेखा अधिकारी इत्यादी विभागीय पदांसाठी असणार आहे. पण जे कनिष्ठ लिपिक आहे त्या यासाठी सुद्धा इथे पदभरती आहे. तर या पदभरतीमध्ये जे ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्याबद्दल बघूया की इथे बघा W W dot M G P dot Maharashtra dot G O V dot in यावरून तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे. तर त्यासाठी काय आहे ती वेबलिंक वगैरे बघूया. तर ऑनलाईन अर्जाची जी डेट आहे ती बघा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आहे आणि जी लास्ट डेट असणार आहे ती कि-, किती आहे, एकोणीस जे डिसेंबर आहे, एकोणीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरू शकाल. ओके, तर ही जी वेबसाईट आहे त्याआधी त्याच्यावरती फॉर्म भरायचा आहे W W dot M G P dot Maharashtra dot G O V dot in. Okay, त्यावरच तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते पण येणार. ओके, तर पुढे बघा कनिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक त्यासाठी टोटल जी आहे ती फोर्टी सिक्स आहेत पदे आणि यामध्ये जे विभागनिहाय केलेले आहेत आरक्षण निहाय, तर त्यामध्ये जे आहेत ती आता फोर्टी सिक्समध्ये जे ओपनसाठी आहेत ती सतरा आहेत, आर्थिक दुर्बल घटक जे ई डब्ल्यू एसमध्ये सात आहेत, एस सी बी सीसाठी सहा आहेत, ओ बी सीसाठी चार, त्यानंतर विमुक्त जाती वगैरे त्यासाठी चार आहेत, त्यानंतर भज ब भज क तीन, भज ड दोन आणि असे दोन, अशा या प्रकारे सेहेचाळीस पदभरती असणार आहे. आणि जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी दोन जागा असणार आहेत.
तर आता वेतन श्रेणी जी आहे त्याची एस सिक्स लेवलचा पगार असणार आहे, जो इतर कनिष्ठ लिपिकसाठी एस सिक्सचा जो ग्रेड पे आहे किंवा काही पदांमध्ये एस नाईनपर्यंत एस टेनपर्यंत पण गेलेला आहे, ज्या लेखा कोशागार, ट्रेजरी वगैरे बिल अंतर्गत. इथे पण एस सिक्सचा तुम्हाला पगार आहे कनिष्ठ लिपिकसाठी, जो बेसिक आहे तोच तुमचा वीसपासून आहे. त्यामध्ये महागाई भत्ते, अलाउन्सेस ॲड केले जातील आणि त्याद्वारे ही सॅलरी होणार आहे. त्यासाठी जे पण पात्रता आहे, ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे त्यांनी हा फॉर्म आवर्जून भरायचा आहे, कारण की आता परत आचारसंहितेमध्ये थोडंसं ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये लवकर येत नाही आहेत, एक दोन आता थोड्या आल्या नाही आहेत हा वीकमध्ये, तर त्यामुळे त्याबद्दल पण आपण प्रयत्न करत आहोत. पण आता आचारसंहिता पूर्ण होईपर्यंत तर डिसेंबरचा, त्यानंतर एम पी एस सीकडे जाईल. तर मग जी नगर परिषद आहे, तलाठी भरती आहे ती येण्याआधी जर तलाठी आणि प्लस तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असेल तर आवर्जून फॉर्म भरा. असं करायचं नाही की सेहेचाळीसच जागा आहेत, पन्नासच जागा आहेत, शंभरच जागा आहेत, असा हेतू नाही आहे. जास्तीत जास्त फॉर्म फिलअप करावे विद्यार्थ्यांनी, फॉर्म भरून जास्तीत जास्त तुम्ही एक्झाम्सकडे जाऊन एका तुमचं नाव लिस्टमध्ये यावा, हाच त्यामधला मेन हेतू आहे. तर तुम्हाला त्यासाठीच हे अपडेट पोहोचवले जातात. तर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे एक डिग्री असणं आवश्यक आहे. Then Marathi टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इथे किंवा दिलेला आहे, त्यामुळे ज्यांच्याकडे तीस मराठी आहे किंवा इंग्रजी चाळीस आहे त्या दोघांपैकी जरी एक असणार असेल तरी तुम्ही इलिजिबल असणार आहात. इधर मराठी इंग्लिश फोर्टी पाहिजे तुम्हाला किंवा मराठी थर्टी, तर हा ऑर आहे, याच्यामध्ये ऑर आहे. दोघांपैकी एक सर्टिफिकेट ज्यांच्याकडे असणार असेल ते सुद्धा हे फॉर्म भरणार भरू शकणार आहेत, कारण की काय काय ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये दोन्ही लागतात, मराठी थर्टी पण लागते, इंग्लिश फोर्टी पण लागते. पण जे जीवन प्राधिकरण आहे त्यांनी दो दोघांसाठी एकच दिलंय, मराठी तीस आणि किंवा मराठी तीस किंवा इंग्लिश चाळीस, दोघांपैकी एक द्या. तर त्याच्यामुळे ज्यांच्याकडे फॉर्म आहे, झा typing certificate G C C ज्यांचं कंप्लीट आहे त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरायचा आहे. आणि जो सिलेबस आहे तो सेम सिलेबस आहे जो आपला सरळ सेवेचा आहे, मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस आणि रिजनिंग ॲप्टिट्यूडचे पंचवीस, असे शंभर शंभर प्रश्न असणार आहेत दोनशे गुणांसाठी. तर याद्वारेच ही पद असणार आहे आणि जी तुमची एक्झाम आहे ती कम्प्युटर बेस्ड असणार आहे. ओके, आणि जी एज लिमिट आहे ती अराखीवसाठी थर्टी एट पर्यंत आहे, आर्थिक दुर्बल घटक फॉर्टी थ्री, त्याच्यानंतर जे आहेत भूकंपग्रस्त, त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवार आणि प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पंचेचाळीस पर्यंत हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर याबद्दल हे अपडेट होतं. कनिष्ठ लिपिक खूप चांगली पोस्ट आहे, इतर पोस्टच्या कम्पेअर की कनिष्ठ लिपिक जर टायपिंग सर्टिफिकेट पण असेल तर नक्की आवर्जून हा फॉर्म भरा. आणि असेच नवनवीन अपडेट तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जावा. Thank you.